आमचे सहकारी सन्माननीय श्री नागेशदादा ढाकणे, आमचे दुसरे सहकारी सन्माननीय श्री वलगीरदादा यांचा आज वाढदिवस आणि वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालेले आमचे बंधू प्रभारी अधिकारी श्री संतोष दराडे सर, आकाशदादा, योगेशदादा, आमचे मेवणे आव्हाड साहेब, आमचे मित्र वाघ साहेब, या सर्वांच्या उपस्थितीत आज छोटासा वाढदिवस आम्ही साजरा करत आहे. वाढदिवस साजरा करण्याचं एकच कारण, आम्ही सर्व या ठिकाणी कृष्णानगर, गोवर्धननगर या ठिकाणी स्थायिक आहोत आणि नेहमीच एकमेकाला भेटत असतो. त्यामुळे हे वाढदिवसाचं एक निमित्त आहे. याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एकमेकाला वेळ देता येतो, एकमेकाच्या सोबत संवाद करता येतो, एकमेकांचा आनंद वाटून घेता येतो आणि त्या निमित्ताने आम्ही एकत्र आलो. वाढदिवसाच्या निमित्ताने मी माझ्या दोन्ही सहकाऱ्यांना सर्व आमच्या सर्वच मित्रपरिवाराच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांचं पुढील आयुष्य निरोगी, आनंदी, समाधानी जावो. त्यांच्या हातून आईवडिलांची, समाजकार्य आणि मित्रपरिवाराला नेहमी त्यांचं प्रेम मिळत राहो, हीच साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना दीर्घ आयु लाभो हीच बाबांना विनंती करतो.
आणला का चमचा?